पत्रकार राजू सुखदेव म्हस्के यांची व्हॉईस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या डिजिटल मीडिया विंग छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या अध्यक्षपदी नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे. व्हॉईस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेच्या डिजिटल मीडिया विंगचे प्रदेशाध्यक्ष हर्षद लोहार यांनी नियुक्तीपत्र प्रदान केले. राजू म्हस्के हे मागील तेवीस वर्षापासून पत्रकारितेत विविध माध्यमांमध्ये काम करत आले असून त्यांनी पत्रकारितेत जालना, पुणे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये काम बघितले आहे. त्यांना पत्रकारितेचा तगडा अनुभव आहे. त्यांचा अनुभव बघता संघटनेचे संस्थापक व राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे यांच्या सूचनेवरून सदर नियुक्ती करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये संघटनेची बांधणी मजबूत करून पत्रकारांच्या आणि पत्रकारितेच्या सर्वांगीण विकासासाठी आपण काम करणार आहोत, असा मानस त्यांनी व्यक्त केला आहे. लवकरच व्हॉईस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या डिजिटल मीडिया विंगच्या छत्रपती संभाजीनगर जिल्हा, शहर आणि तालुका पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात येणार असल्याची माहिती देखील त्यांनी दिली. राजू म्हस्के यांची जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती झाल्यानंतर त्यांना राज्य संघटनेचे प्रमुख पदाधिकारी आणि विविध क्षेत्रातील अधिकारी, पदाधिकारी, मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.